नमस्कार मित्रांनो, आज शिरपूर तालुक्यातील सावेर व भाटपुरा परिसरात एकदम प्रचंड प्रमाणात गारपीट झालेली आहे. त्या गारपीटमध्ये आमचे शिरपूर तालुक्यातील शेतकरी बांधवांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. तसेच आमचे सावेर गावातील अशोक शामराव पाटील यांचे हे शेतात पूर्ण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आमचं एकच म्हणणं आहे, आमचे शिरपूर तालुक्यातील आमदार व विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई आणि काशीरामदादा यांना विनंती आहे की आमच्या या सावेर गावातील जेवढ्याही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल आणि पूर्ण जेवढ्याही शिरपूर तालुक्यात कुठेही गारपीट पडलेली असेल, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी स्वतःहून येऊन या नुकसानाची अंमलबजावणी व पाहणी करावी, हीच आमची नम्र विनंती. आणि आमच्या ज्या शेतकरी बळीराजाचा एवढा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आमचं म्हणणं आहे की साहेब, तुम्ही बघा, पुन्हा एकदा अजून आमच्या या शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठं प्रचंड दुःख कोसळलेलं आहे. आमची विनंती आहे की तुम्ही पाहावं आणि इकडं त्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळावं, हीच आमची विनंती आहे. जय महाराष्ट्र.
थोडी टाइम चाली पण पुरा नुकसान नुकसान.
अरे,
नाही ते.
बराबर.
नुकसान किती झालं? नुकसान होईल.
आता
भिले आता.
नाही, गोणी लिहा ना, एक जण गोणीत लिहा ना.
पंचनामे करून काहीतरी आर्थिक मदत करण्यात यावी.
नंदू मामा. आता रे. आणि सर गाणी म्हणा घालतो ती बा.
पुरा काम नाही घ्या नाही.
नाही बी.
काल दिलं 50,000 रुपये खर्च करा मी. मला पेपर लावायचे आणि मजुरी बी सांगा राहणार नाही सकाळी तिने मी 12,000 रुपये.
तो पट्टा.
या बी 300 रुपया साडे राहणार म्हणजे संध्याकाळ देस भाऊ, पैसा नाही आधी.
बाकी ते भाई ना तुला रे.
हो. गार होती ना, गार ना फोटो काढले ना.